माईक आहे चालू आहे. माईक चालू आहे इकडला. हा.
Hello hello.
तो बंद करा मग.
अ, इकडे लक्ष द्या. यो योगायोग असा सुंदर आणि चांगला आलेला आहे. ज्यावेळेस आपण स्वच्छ आणि चांगल्या मनात ज्यावेळेस कामाला सुरुवात करतो तर निसर्ग देखील तुम्हाला सहाय्यता आणि स- मदत करण्याच्या पाठीमागे असतो. ही आजची एक प्रेरणादायक तुम्हाला मी कल्पना देतो. हे आपली जे समोरची शाळा आहे, पुढच्या वर्षी शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि यासाठी एवढे भाविक आणि आपले वीर महासैनिक येणार आहेत याचा मोठा आम्हाला प्रश्न पडला होता आणि आम्ही शोधत होतो. आठ दिवस कंटिन्यू सकाळपासून संध्याकाळपर्यंत शोधत होतो, पण आम्हाला ती काय जागा मिळत नव्हती. पाठीमागच्या वर्षी ही शाळा चालत होती, त्याचं बांधकाम चालवलं होतं आणि यावर्षी पूर्ण झाल्याची आम्हाला कल्पना देखील नव्हती. अचानक जे आपल्या पुणे टीमचे आणि कोर कमिटीचे जे माझ्याबरोबर मेंबर होते या ठिकाणी आल्यानंतर शाळेत सहज विचारावं या दृष्टी कोण आहेत, कसे आहे, शाळा कुठली आहे, टीचर कोण आहे, संस्थापक कोण आहे, चेअरमन काय आहे, याची आम्हाला काही कल्पना नाही. तर आणि आमच्याकडे त्यांच्याकडे जाण्याची आमचा भावना पण नव्हती आणि आम्हाला लेटर पण आमच्याकडे नव्हतं. तरी देखील एक मनामध्ये रणस्तंभाचा विचार घेऊन त्यांच्यासमोर आम्ही गेलो. मॅडम, तसं तुम्ही आम्हाला वेट केलं याचं आम्हाला दुःख नाही आहे, परंतु तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी येऊन बसवलं आणि वेळ जरी गेला असेल तर त्याचं समाधान समाधान जे आहे एवढं मोठं झालं की आज आमच्या जीवनामधला आनंद जेवढा व्यक्त करत तेवढा तुमच्यापासून आम्हाला मिळाला. आणि त्यांनी काही न विचारता फक्त म्हटले मॅनेजमेंटला फक्त मी विचारते आणि एका मिनिटामध्ये त्यांनी विचारलं आणि त्याने होकार दिला. आणि होकार दिल्यानंतर लगेच की कोण येणार आहे, किती येणार आहे, क्वांटिटी त्यांनी विचारली आणि आम्ही सगळ्या सुखसोयी बघितल्या. मग त्यांनी एक आपल्या शिक्षका त्यांनी दाखवले आणि ते म्हटले की हे लेडीजसाठी आहे, हे जेंट्ससाठी आहे आणि तुम्ही याच्यामध्ये फक्त सेपरेट मी देऊ शकत नाही आहे. तेव्हा पुरुषासाठी आणि लेडीजसाठी त्या ठिकाणी त्यांनी जागा दिली. त्यांनी कुठल्या प्रकारचा मागे पुढे विचार केला नाही. या ठिकाणी एवढे सैनिक येतील, माझी शाळा घाण करतील किंवा डॅमेज करतील किंवा तूटफूट करतील किंवा माझी लाईट वापरतील किंवा याच्यामध्ये रा राड सिस्टम म्हणून किंवा गरम पाणी वगैरे करतील, असल्या कुठल्याही प्रकारचे प्रश्न न विचारता त्याने उदार मनाने या महार सैनिकांची या ठिकाणी जेवढी त्यांच्या मनामध्ये रिस्पेक्ट होती, इज्जत होती, त्यांनी त्यांनी दाखवली. आणि आम्हाला आज कळतंय की त्या ठिकाणी एक भीमकन्या पण त्या ठिकाणी आहे. आणि याच्यानंतर आम्ही हक्काने येणार म्हणजे तुमच्याकडे येणार, याच्यामध्ये काय. आणि महाराष्ट्रामध्ये बरेच ठिकाणी, पण याच ठिकाणी असं तुम्हाला आता कल्पना पूर्ण आहे, तर आम्हाला थोडा आम्ही प्रयत्न करूया की आम्ही कुठल्याही प्रकारचं तुमचं डॅमेज न करता किंवा कुठल्या प्रकारचं त्या ठिकाणी तोडफोड न करता जेवढी जशी शाळा आहे तसे त्यांनी फक्त सहकार्य करेल करावी असं आम्ही आमच्या महिलातर्फे, जवानांच्या तर्फे, हे शूरवीर आहेत. आणि मॅडम खरं जर सांगितलं ना, आम्ही जे ह्या उत्तेजित आहेत तर ह्या महिलांच्यामुळे आम्ही बॉर्डरवरती किती जरी त्यांनी जरी केलं, कामं किती केलं, त्यांनी प्रेमाने किती जरी केलं आणि त्यांचा जो संघर्ष आहे आणि त्यांच्या भावना आमच्याबरोबर असल्यामुळे, आमच्या त्यांचा आमचा सपोर्ट असल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी लढ लढ लढलो आणि त्या ठिकाणी ज्या आमच्या सर्व्हिस आहे त्या पूर्णपणे या ठिकाणी करावं. आणि आमच्या वय अठरा वर्षापासून त्या जवळजवळ आम्ही साठ वर्षापर्यंत फौजमध्येच काढत राहिलो. घरामध्ये आम्हाला कुठल्या प्रकारचं ज्ञान नाही आहे, स्वयंपाकघरामध्ये काय लागते याची आम्हाला काही कल्पना नाही आहे. पण त्यांनी जे आहे आमच्या ज्या महिला आहेत त्या एवढं सगळं घर न की आमच्यापेक्षाही तीन तिप्पट काम त्या त्या करतात. त्याच्यामुळे आम्ही तुम्ही कधी जर बघितलं तर स्त्रियांची रिस्पेक्ट जास्त करण्याचा हा जो आहे तो एक सर्व्हिसमॅन किंवा फौजीचा आहे, यांच्यामध्ये काही डाऊट नाही. आणि खांद्याला खांदा लावून करणारी काम ही आहे. तर आम्ही फार या यावेळेस अपेक्षा मनामध्ये घेऊन चाललो की भविष्यामध्ये की खरंच आम्हाला एक प्रकारच्या कारण शब्द माझ्याकडे नाहीत की तुमची किती तारीफ करावी किंवा तुमच्या मनामधले जे विचार आम्हाला या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी कळाले. आणि त्याच्यानंतर आम्हाला पाचच मिनिटामध्ये त्याचे सँक्शन दिलं आणि सँक्शन दिल्यानंतर की आपल्याला किती लोक येणार आहेत, नाही तर आपण पहिलेच ब्रॉडकास्ट जर केलं असतं तर हे आपल्याला शाळा पण पुरली नसती. म्हणजे यावर्षी आम्ही कमी लोकांना आणि कमी क्वांटिटीमध्ये सांगितलं गेलं आणि बघूया पुढच्या वर्षी काय होतं आहे आणि काय नाही. तरी पण आम्ही बाकी अधिकारी लोक त्यांना प्रयत्न करतो की आम्हाला कुठे तर राहण्याचा बंदोबस्त करा किंवा काय आहे. तर माझी एक तुम्हाला एक छोटीशी म्हणजे आता जी कोर कमिटी आणि पुढेची जी आहे ह्या शाळेच्याच पाठीमागे सात लाखाने ते दहा लाखाने प्लॉटिंग चालू आहे आणि कमीत कमी आपल्याला चार गुंठे जर घेतले त्याच्यामध्ये चाळीस लोक तयार व्हावं लागतील. प्रत्येकाने एक एक लाख रुपयाचे जरी केले तर चाळीस लोकांनी चार गुंठे जर केले तर भव्य इमारत होऊ शकते आणि याच्यापेक्षा आणखीन रेट कमी. आपण त्यांच्याशी, कारण त्यांचे जे शाळेचे शिक्षक आहेत बाकींचे बोलणं वगैरे झालं आणि आपल्यापेक्षा फार ते ॲक्टिव्ह पण झाले. आणि मॅडम कुठल्या मला माहिती नाही, त्यांची ओळख पण आम्ही करतो. आता म्हणजे पुरुषांच्या जास्त बोललो नाही, तर त्यांनी आमच्याकडे एक महार सैनिक आहेत म्हणून आमच्याकडून पण वारंवार माझे विचार, मला असं का विचारतात, काय विचारतात, कुठं काय गडबड होण्याची शक्यता नाही आहे असं आम्हाला वाटत होतं. परंतु ते आमच्याकडून तर उलट बाबासाहेबांचे गुण गाणत होते, बाबासाहेबांच्या शिक्षणाबद्दल आम्हाला विचारत होते. त्यांनी बत्तीस डिग्र्या कशा घेतल्या, काय केलं, त्या टीचर जे आहेत आमच्या पाठीमागे त्यांनी आम्हाला पूर्णपणे कल्पना दिली. त्यावेळेस म्हटलं की ही शाळा काहीतरी वेगळ्या पुरांच्या वेगळ्या विचाराची दिसते आहे. तेव्हा आम्ही आपल्या सर्व माझ्या सैनिकातर्फे मॅडमचा परत एकदा धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला सहकार्य. Thank you very much madam.
Madam, नाव सांगा आणि शाळेचं नाव सांगा तुमच्या.
अ, माझं नाव सोनाली जयंत जाधव.
हां.
अशा मी माईंड स्पार्क इंटरनॅशनल स्कूलमध्ये टीचर आहे.
आ- आपल्या शाळेत कोणते कोणते शैक्षणिक उपक्रम चालतात?
आमचं ॲक्च्युली आमची शाळा ही स्किल बेस्ड एज्युकेशनला जास्त सपोर्टिव्ह आहे, कारण आताच्या जनरेशनमध्ये बघितलं गेलं तर मुलांना शिक्षणाच्या सोबत स्किल देणं फार गरजेचं आहे.
ओके. ओके.
त्याच्यामुळे मुलांना छोट्या छोट्या गोष्टींची अ, त्यांना आताच शिक्षण देणं, जसं की अ, आजकाल शॉपिंगचं फार फॅड आहे, तर त्याच्यामुळे मुलं शॉपिंगला ऑब्व्हियसली जातात. शॉपिंगला जात असताना नेमकं काय केलं पाहिजे, कारण आई वडिलांना त्याचा त्रास नाही झाला म्हणून त्या गोष्टींपासून सेल्फ डिपेंडंट बनवणं, म्हणजे तिच्या अ, अ, जी डेट आहे, एक्सपायरी डेट वगैरे सगळं मुलांना कसं चेक करायचं, बँकिंगचं शेड्यूल, त्याच्यानंतर बाकीच्या को करिक्युलम ॲक्टिव्हिटीज, त्यातून मुलांना अ, कला शिकवणं आणि बिझनेसबद्दल, कारण आता नोकऱ्यांची फार कमी राहील. मुलांनी कितीही उच्च शिक्षण घेतलं तरी आज गव्हर्मेंट सर्व्हिस मिळणं फार अ, काळ नाही. आता आम्हालाच ती मिळू शकली नाही तर आमच्या पुढच्या जनरेशनला ती कशी मिळणार याचा विचार करता आता पुढची पिढी ही बाबासाहेबांना जसं अभिप्रेत होतं की माझा वर्ग हा अ, नोकरदार अ, वर्ग आणि त्याच्यानंतर त्यांनी गुलामगिरीतून मुक्त होणार म्हणजे मालकदार वर्ग कसा बनणार, तर मालकदार वर्ग हा आपण तेव्हाच बनू शकतो की जेव्हा आपण स्वतःचा व्यवसाय सुरू करणार, कारण तिथे आपणच मालक असणार.
क्या बात, क्या बात.
तर म्हणून या अनुषंगानेच आमची शाळा रन करती आहे आणि मुलांना शिक्षणासोबतच हे जे ॲक्टिव्हिटी बेस्ड एज्युकेशन याच्याकडे पण आमचा भर आहे. As a C B S C pattern असल्यामुळे सी बी एस सीनीच ते बाय गव्हर्मेंट दिलेलं आहे की ॲक्टिव्हिटी बेस्ड एज्युकेशन असलं पाहिजे आणि तशीच शाळा ही रन करते आहे.
धन्यवाद मॅडम. मला जाधव मॅडमचा विशेष गर्व वाटतो. ही भीमाची लेक ठरली, बाबासाहेबांची खऱ्या अर्थानं लेक ठरली. बाबासाहेब म्हणतात, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. त्यामुळे बाबासाहेबांनी शैक्षणिक, आर्थिक वेगवेगळ्या वि विषयात पारंगत होते आणि तुम्हा सगळ्यांना, त्या आपल्या सगळ्यांनाच त्या त्या विषयी आर्थिक आणि शैक्षणिक डेव्हलपमेंट करण्याच्या दृष्टीनं बाबासाहेबांचा विचार अत्यंत महत्त्व महत्त्वपूर्ण आहे. ते ह्या मॅडम आपल्या शाळेच्या माध्यमातून इथे चालवतात. अ, धन्यवाद मॅडमने आम्हाला या सगळ्या टीमला, महार बटालियनच्या टीमला अ, ही शाळा उपलब्ध करून दिली या सगळ्या कार्यक्रमासाठी. खूप खूप धन्यवाद. जय भीम, जय भीम ताई, जय भीम. या सगळ्या आमच्या अ, जय भीम, जय भीम, जय भीम.
कार्यक्रम.